पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, मध्यवर्ती कार्यालय, महाराष्ट्र वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई सेंट्रल, मुंबई चार शून्य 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 आठ. दूरध्वनी क्रमांक शून्य दोन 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 तीन शून्य दोन चार शून्य शून्य चार. जनसंपर्क शाखा. Email pro dot M S R T C at the rate Gmail dot com. S T प्रवासाचा नवा डिजिटल युगारंभ. सवलतधारकांसाठी N C M C smart कार्डची अनिवार्यता. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची माहिती. मुंबई, अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एस टीच्या प्रवासात आता तंत्रज्ञानाची नवी पहाट उगवली आहे. रोख व्यवहाराच्या पलीकडे जाऊन पारदर्शकता आणि सोयीस्कर सेवा देण्याच्या उद्देशाने एस टी महामंडळाने National Common Mobility Card N C M C प्रणाली लागू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. यापुढे विविध सामाजिक सवलतीचा लाभ घेण्यासाठी हे स्मार्ट कार्ड अनिवार्य असणार आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की, केवळ तांत्रिक सुधारणा नसून प्रवाशाच्या प्रवाशांच्या विश्वासाला डिजिटल बळ देणे पाऊल आहे. सवलतीची अचूक नोंद, पारदर्शक प्रतिपूर्ती आणि रोखविरहित व्यवहार व तिन्ही गोष्टी एका कार्डमध्ये सामावल्या जाणार आहेत. या प्रकल्पासाठी महामंडळाने मे एबिक्स टेक्नॉलॉजी लिमिटेड एन आणि N S D L payments bank यांच्याशी करार केला असून लवकरच सर्व आगारांमध्ये नोंदणी मोहीम सुरू आहे. कोणाला मिळणार N C M C card? या नव्या योजनेत समाजातील विविध घटकांचा समावेश करण्यात आला आहे. विद्यार्थी, शालेय व तांत्रिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सरळ क्रमांकाशी जोडलेले कार्ड दिले जाईल. ज्येष्ठ नागरिक व महिला, अमृत ज्येष्ठ नागरिक, सर्वसाधारण ज्येष्ठ नागरिक आणि महिला प्रवाशांना आधार संलग्न कार्ड मिळेल. दिव्यांग प्रवासी यू डी आय डी क्रमांक जोडून विशेष सुविधा असलेले कार्ड. पुरस्कार्थी व पत्रकार, स्वातंत्र्य सैनिक, अधिस्वीकृतीधारक पत्रकार आणि राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्यांना विभागीय कार्यालय येथील मुख्यालय आगारामार्फत वितरण. कार्डची वैशिष्ट्ये: प्रवासात स्मार्ट सोय. एक. किंमत नवीन कार्ड एकशे नव्याण्णव रुपये जी एस टीसह. जुने स्मार्ट कार्ड जमा केल्यास एकशे एकोणपन्नास रुपयात उपलब्ध.
दोन. वॉलेट मर्यादा किमान शंभर रुपये, पन्नास रुपयाच्या पटीत रिचार्ज. तीन. रिचार्ज सुविधा E T I M machine, अधिकृत संकेतस्थळ, मोबाईल ॲप किंवा नियुक्त एजंटकडून सहज रिचार्ज. चार. नोंदणीसाठी व्यापक यंत्रणा ज्येष्ठ नागरिक आणि महिलांच्या सोयीसाठी तीन हजारांहून अधिक अधिकृत एजंट नियुक्त करण्यात आले आहेत. पाच. बसस्थानकावरच नोंदणीची प्रक्रिया पार पडणार असल्याने ग्रामीण भागातील प्रवाशांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. एस टीचा हा निर्णय म्हणजे परंपरागत प्रवास व्यवस्थेला डिजिटल स्पर्श देणारा टप्पा आहे. तिकीट हातात आणि सुट्ट्या पैशांची चिंता व जुन्या गोष्टी आता इतिहासजमा होत आहेत. नव्या युगात एक स्मार्ट कार्डच्या स्पर्शाने प्रवास अधिक सुलभ, सुरक्षित आणि पारदर्शक होणार आहे, असे प्रतिपादन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले. अभिजित भोसले, जनसंपर्क अधिकारी, माननीय मंत्री परिवहन. धन्यवाद.